नमस्कार सर.
नमस्कार.
हा सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे विदर्भात पावसाची जोरदार बॅटिंग होत आहे, परंतु
आता चालू आहे, आता सगळे नऊ तारीख आहे, चालू आहे पाऊस.
हा सध्या देखील चालू आहे सर. पण आता शेतकऱ्यांना सूर्यदर्शन कधी होणार, उघडीप कधी मिळणार, कामी करण्यास?
सुरुवातीला आधी काय करू आपण, मी म्हणलो होतो ना धरण, ते जायकवाडी धरण साठ टक्के होईल म्हणलो होतो ना, तर सांगतो चौसष्ट पासष्ट टक्के झाले आज.
हा सर. हो सर. आजची पातळी.
हो, आजची पातळी. आणि मराठवाड्याच्या शेतकऱ्याला सगळ्यात आनंदाची बातमी, ऊसावाल्या शेतकऱ्याला जायकवाडी धरण दहा दिवसात ऐंशी टक्के भरून जाईल आणि पाणी सोडावं लागेल.
हो सर, म्हणजे शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी पुढील जे रब्बी हंगाम आहे त्यासाठी देखील.
हो हो. आणि ते म्हणजे मराठवाड्यातले जितकं काय म्हणतात, जायकवाडी धरण तिकडे आहे, पण त्याचा लाभ क्षेत्र आमचं मराठवाडा आहे. म्हणजे जास्त सांगतो ना, बीड जिल्ह्यातला काही भाग, जालन्याचा काही भाग, त्याच्यानंतर परभणी, नांदेड, हिंगोली असा इकडे जास्त भाग आहे त्याचा कॅच म्हणजे भाग क्षेत्र, लाभ क्षेत्र.
हो हो सर, नक्कीच सर. कालच ते
आणि औरंगाबाद संभाजीनगरची तहान भागवणार जायकवाडी धरण आहे.
हो सर, नक्कीच.
आणि ते भरल्याच्या नंतर त्याचं पाणी माजलगावकडे सुटणार आहे,
हो सर.
माजलगावच्या तळ्याला सुटतंय.
हा सर.
आणि त्याच्या खाली बंधारे भरते, पुन्हा पाणी सोडावं लागणार. तर सगळे खाली त्याच्या खाली बारा बंधारे येतात, ते भरल्याच्या नंतर ते सगळे ऊस सगळ्या शेतकऱ्यासाठी खरंच आनंदाची बातमी.
हा सर.
मी उन्हाळ्यामध्येच म्हणलो होतो, लग्नामध्ये एका सांगितलं होतं जायकवाडी धरण भरा मग.
हा, तुम्ही अगोदर सांगितलेलं होतं आणि कालच ह्या याची पातळी जी होती ती पंचावन्न का बावन्न टक्केच सांगितलेली.
हो हो. काय झालं, पाणी ना पंचेचाळीस सत्तेचाळीस हजारांना पाणी चालू आहे. सत्तेचाळीस हजारांना म्हणलं की लवकरच येते पाणी.
हो सर, नक्कीच सर. यावर्षी खूप चांगला पाऊस.
आणि आता विदर्भातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी द्या की अमरावती तिकडं म्हणजे खूप दिवस झाला पाऊस चालू आहे, तर त्यांना म्हणा अकरा तारखेपासून तुम्हाला सूर्यदर्शन होणार आहे.
अकरा जुलैपासून.
हो, अकरा जुलै मध्ये परवापासून.
हो सर.
म्हणजे तिकडे सगळीकडे जवळपास महाराष्ट्रात सूर्यदर्शन होईल.
हो हो सर. आणि आता हे जे नऊ आणि दहा जुलैचे हे जे वातावरण कसं?
दोन दिवस आणखीन पाऊस आहे आणखी
हो सर.
नऊ दहा आज उद्या दिवस पाऊस आहेच. विदर्भात थोडं जास्त आहे आणि इकडं भाग बदलत बदलत आहे.
हा सर, विदर्भात झुकतं माप दिलेलं आहे आणि पावसाने म्हणजे खूप म्हणजे खूप पाऊस पडलेला आहे.
हो हो.
अ, काही भाग सुटलेले असतील सर, अनेक जिल्हे म्हणजे कमी पाऊस आहे असं म्हणतायत आणि तुम्ही जे सांगितलं.
मग त्याच्यात आहे ना बीड जिल्ह्यात, लातूर जिल्हा, आमच्या परभणी जिल्ह्यात इकडलं परळी, सोनपेठ इकडल्या भागात कमी आहे ना, इकडे इकडे जसं
हा सर, म्हणजे पिकांना पोषकसाठी पाऊस आहे, पण विदर्भात कसा पाऊस झालाय की नद्या नाल्या.
धारू. आता तुम्हाला सांगतो, आता आम्हाला पाऊस चालू आणि इकडं परळीकडे नाही पाऊस चालू, म्हणजे इकडल्या भागात कमी आहे समजा.
हा
मी म्हणणार दक्षिण भागात पाऊस कमी राहील, म्हणजे लातूर जिल्हा, धाराशिव, सोलापूर, पण तिकडे ना आपला बंद झाल्याच्या नंतर तिकडे म्हणतो अकरा बाराला तिकडे येईल पाऊस, सोलापूर जिल्ह्यात तिकडे.
हा. हो. हो सर. हो सर.
त्याच्यानंतर तेराचा पाऊस मग ते म्हणजे आता असा नाही राहणार, ते जरा मोठा राहील थेंबाचा.
हां सर.
हा भाग बदलत पडेल पण जोरात पडेल ते.
हां सर, नक्कीच आहे.
हे असा रिमझिम नाही पडणार ते तेरा चौदाचा.
हां सर. हां सर, हे अकरा जुलैपासून उघडणार आहे, तर किती तारखेपर्यंत उघड राहू शकते?
अकरा बारा ते दोन तीन दिवस.
हा दोन तीन दिवस शेतकऱ्यांना म्हणजे फवारणी काही जे शेतीची खुरपणी गिरपणीची कामे ती करण्यास वेळ मिळणार आहे.
हो,
हा, विदर्भातील शेतकरी जास्त प्रतीक्षित आहे सर, म्हणजे कारण की
तर त्यांना म्हणा की उद्याच्या परवापासून तुम्हाला सूर्यदर्शन होणार आहे.
हो नक्कीच खूप मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. शेतकऱ्यांना मोठा दिलासा या रेकॉर्डिंग मध्ये दिलेला आहे. म्हणजे सूर्यदर्शन खूप वाट पाहत आहे, तर तिची तारीख तुम्ही डिक्लेअर केलेली आहे, जाहीर केलेली आहे.
हा, सगळीकडेच होणार आहे सूर्यदर्शन, सगळीकडेच.
म्हणजे एक महत्वाची तारीख जाहीर केलेली आहे तुम्ही विदर्भातील शेतकऱ्यांसाठी.
हो, म्हणजे काय झालं, आपल्याकडे जरी पाऊस चालू आहे पण आता ना बीड जिल्ह्यात धाराशिवकडे तिकडे नुसतं आभाळ आहे.
हो सर, ते असाच उरायला यावर्षी म्हणजे की
नाही नाही तसं नाही, तुम्हाला सांगतो एका माठ तीन कमी दाबाचे पट्टे होते सर्व, म्हणजे एमपी कडे चालले ते. तिकडे पाऊस चाल जात असताना विदर्भात चालू असला ना, तुम्हाला सांगतो ते समजा उदाहरण सांगतो, बुलढाण्याला पाऊस चालू आहे, बुलढाण्यापेक्षा मेहकरला थोडा कमी राहतोय, मेहकरपेक्षा पुन्हा लोणारकडे थोडा कमी राहतोय, लोणारपेक्षा इकडे मंठ्याकडे आलं की आणखीन कमी, मंठ्याहून परतूरकड परतूरकडे आलं की तिथं कमी, त्याच्यानंतर इकडे गेवराईकडे गेलं की आणखी कमी, असं असते.
हो सर, बरोबर. हा मंठा जालना. हा, म्हणजे एम पी लगतचे जे लगत जे सीमेवर जे आपले महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत त्यांना जोर जास्त असतो.
मग तिकडे मध्ये भरपूर आहे. हो, त्यांना जास्त जोर.
अमरावती असो, अकोला असो.
हो, मग त्याच्यामुळे आधीच आपण काय म्हणत होतो, पूर्व विदर्भ आला जास्त पाऊस पडणार आधीच सांगितलं, विदर्भात जास्त पाऊस राहील म्हणून.
हो सर. हो सर, नक्कीच सर. आणि आज देखील शेतकऱ्यांना विनंती करेल की तुमचे जे सोशल मीडिया अकाउंट आहे ते फॉलो करा. म्हणजे जसे की इंस्टाग्राम अकाउंट असेल पंजाब डख पंचेचाळीस एकोणतीस नावाने, तसेच यूट्यूबवर देखील ऑफिशियल चॅनल आहे पंजाब डख नावाने. आणि तसेच आता सर फेसबुकवर आहेत का नाही काही ते मला माहित नाही अजून, पण पण इंस्टाग्राम आणि मी युट्यूब बघतोय, तर नक्कीच तिथे फॉलो करावे.
हा.
हो सर, चालेल सर, धन्यवाद. नक्कीच तुम्ही मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. शेतकऱ्यांना विनंती करेल की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.